नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण फोर टक्स ब्लाउज एकदम कमीत कमी वेळामध्ये आणि एकदम परफेक्ट कसं शिवायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण फोर टक्स ब्लाउजची नेहमीप्रमाणे कटिंग करून घेतलेले आहे. तर एकदम कमीत कमी वेळामध्ये आपल्याला हा ब्लाऊज तयार करायचा आहे. तर त्यासाठी बघा, वरची बाजू ही आपण सरळ ठेवलेली आहे ब्लाऊजची आणि त्यावर अस्तर ठेवले. इथे बघा, आपण गळा हा डायरेक्टच तयार करणार आहोत, त्यामुळे आपल्या इथे खूप वेळ वाचणार आहे. गळ्याला गळपट्टी वगैरे लावायची गरज नाही, त्यामुळे एकदम कमी वेळामध्ये आपला हा ब्लाऊज तयार होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बघा, दोन्ही भाग असे समोरासमोर घ्यायचे आणि सुरुवातीला आपल्याला फक्त गळ्यावरती टीप देऊन घ्यायचे आहे. पाव इंचाचं मार्जिन ठेवून ज्याप्रमाणे आपण गळ्याला पट्टी जोडताना मार्जिन ठेवतो तेवढंच मार्जिन आपल्याला इथे ठेवायचं आहे. आणि बघा, दाबटीप देऊन घ्यायची अशा प्रकारे अस्तरच्या बाजूने आपण इथे दाबटीप देऊन घेतलेले आहे. ज्यातलं मार्जिन आहे ते आपलं अस्तरच्या बाजूने ठेवलं आहे व अस्तरच्या बाजूने आपण इथे टीप देऊन घेतलेले आहे. पाहू शकता अशा प्रकारे टीप द्यायची, त्यामुळे गळपट्टी वगैरे जोडायची गरज लागत नाही. एकदम छान अशी फिनिशिंग येते आपल्या गळ्याच्या बाजूला. इथे पहा, गळ्याला एकदम थोडंसं पायपिंग जसं आपण ठेवतो त्याप्रमाणे थोडंसं एकदम मार्जिन ठेवून वरच्या बाजूने ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. दोन्हीही भाग एकसारखे एक समोरासमोर ठेवून घ्यायचे आणि दाबटीप देऊन घ्यायचे. त्यामुळे काय होईल, दोन्हीही गळे आपले दोन्ही बाजूचे एकाच वेळी तयार होतात आणि त्यामुळे इथे कमी वेळ आपला जो वेळ आहे तो वाचतो, कमी वेळामध्ये आपले तयार होतं. ही एक महत्त्वाची टिप्स आहे की फोर टक्स याचप्रमाणे आपण प्रिन्सेस कटलाही असं शिवून घेऊ शकतो गळा. इथे पाहू शकता, गळा अस्तर आणि ब्लाऊज हे आपलं एकमेकांना जॉईन करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हाताने फिनिशिंग देत आपला ब्लाऊज आणि ब्लाऊजला जो कपडा आहे ब्लाऊजचा त्याला कुठेही चुनी वगैरे पडणार नाही याची काळजी घेत आपल्याला पूर्ण अस्तर आणि ब्लाऊज हे एकमेकांना जॉईन करून घ्यायचं आहे, टीप देऊन घ्यायचे आहे. दुसऱ्या बाजूलाही बघा त्याच प्रकारे मी टीप देऊन घेतलेली आहे. आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या ब्लाऊजचे कटिंग, स्टिचिंग तसेच नऊवारी साड्या, ड्रेस तसेच साड्यांपासून वन पीस ड्रेस असे स्लीव्स डिझाईन, लटकन डिझाईन असे खूप सारे व्हिडिओ एकदम सोप्या पद्धतीने मी टाकण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्हालाही ते पाहायचे असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे काय होईल, जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळत जाईल, तो व्हिडिओ तुम्ही सर्वात अगोदर पाहू शकाल. तर अशा प्रकारे आपण चॅनल हे सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जर कोणी आपल्या नवीन मैत्रिणी शिकत असतील शिवण क्लास किंवा शिवण क्लास केला परंतु शिवायला परफेक्ट जमत नाही, ब्लाऊज बिघडतात, तर त्यासाठीही खूप महत्त्वाचे टिप्स मी सांगते, नक्कीच तुम्हालाही त्याचा फायदा होईल. बघा, एक्स्ट्राचा जो कपडा होता तो मी इथे कट करून घेतला आणि इथे पहा आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत ब्लाऊजला. तर टक्स किती इंचावरती मारायचे हे मी तुम्हाला एकदम परफेक्ट असं सांगते, ते तुम्ही नीट लक्ष देऊन पहा. खालीून 3.5 इंचावरती आपण हा टक्स घेतलेला आहे, इकडच्या बाजूने हुकच्या बाजूने 3.5 इंचावरती, आणि तो 2.5 इंचाचा आपण टक्स घेतला आहे उंचीचा. त्याचबरोबर पाव इंच रुंदी आपण घेतलेली आहे एका बाजूने पाव म्हणजे 1.5 इंचाचा तो टक्स आपला तयार होतो. आणि बाकी सर्व टक्स जे आहेत ते अर्ध्या अर्ध्या इंचाचे आपण घेतले, म्हणजे 1 इंच आपला कपडा त्यात जाणार आहे. ते बघा 2.5 इंचाचा तो टक्स आणि याच्यामध्ये मी 2 इंच गॅप ठेवलेला आहे सर्व टक्समध्ये. आणि हे बघा सर्व सांगितल्याप्रमाणे अर्धा अर्धा इंच आपण रुंदी या टक्सची घेतलेली आहे, म्हणजे 1 इंच आपण कपडा इथे जाणार आहे. आणि इथे अजून कमी वेळ वाचवण्यासाठी आपण बघा दुसरी जी बाजू असते ती आपल्याला त्यावरती ठेवून घ्यायची आणि अशा प्रकारे आपण चॉक हा उमटवून घ्यायचा आहे. याच्यावरती थोडासा लाईटमध्ये उमटतो, मग तो आपण त्याला डार्क करून घ्यायचा आहे. इथे पहा अशा प्रकारे, म्हणजे इथेही आपला वेळ वाचतो. आता बघा टक्स आपल्याला मारून घ्यायचे पहिले सुरुवातीला अगोदर आपण जो खालचा टक्स असतो तो मारून घ्यायचा, त्यानंतर साईडचे हे टक्स आपण जसं आपण मार्किंग केले त्याच प्रकारे टक्स मारून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला या टक्सला डबल टिप द्यायची आहे सर्व टक्स मारल्यानंतर, किंवा एक टक्स मारतानाही तोच आपण डबल डबल मारून घेऊ शकतो. इथे पाहू शकता बघा किती छान असा पफ आपला तयार झालेला आहे. फोर टक्स एकदम छान असा ब्लाऊज बसतो. फोर टक्स ब्लाऊजचे पूर्ण कटिंग ही आपल्या चॅनलवरती कटिंगचाही व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकता जर तुम्हाला कटिंगलाही काही प्रॉब्लेम येत असेल तर. आणि जर काही आताही समजत नसेल तर मला कमेंट करून सांगा, त्यावरही मी नक्की अजून परत व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. जे काही तुम्हाला समजलं नाही ते समजवण्याचा प्रयत्न करेन. बघा दुसऱ्या बाजूलाही मी आपण जसं पहिला टक्स देऊन घेतले. त्याचप्रमाणे बघा दुसरी बाजू ही आपण अशा प्रकारे टक्स देऊन घेतले की छान असा पफ आपला आलेला आहे दुसऱ्याही बाजूला. आता इथे अजून कमी वेळ वाचवण्यासाठी बघा हे आपल्या ज्या क्रॉसपट्ट्या आहेत खालच्या त्या आपण डायरेक्ट जोडणार आहोत एकमेकांना अस्तरवरती जोडत, तिथे वेळ घालवायचा नाही आपल्याला. बघा खालची जी क्रॉसपट्टी आहे ते अस्तर आपल्या ब्लाऊजच्या बाजूने सरळ ठेवलेले आहे आणि वरून आपण अस्तरची पट्टी, अस्तरच्या बाजूने अस्तरची पट्टी ठेवायची किंवा एकदा चेक करून घ्यायचं की आपण बघा असं लावलं तर बघा दोन्ही बाजू सरळ वरच्या बाजूने येत आहेत का, हे एकदा चेक करून घ्यायचं. आणि त्यानंतर बघा आतमध्ये फोल्ड करून आपण ही टीप देऊन घ्यायची आणि नंतर ओपन करायचं आहे. हे तुम्हाला माहिती पण असेल काही जणांना, काही जणांना माहीत नसेल तर तेही अशा प्रकारे ट्राय करू शकतात. खूपच कमी कमी वेळामध्ये आपण फोर टक्स ब्लाउज बघा पूर्ण अस्तरचा प्लेन ब्लाऊज हा मी बॅकला थोडीशी डिझाईन केलेली होती, तर फ्रंटला फक्त 15 मिनिटामध्ये पूर्ण फ्रंट आपला तयार झालेला आहे. मी आता जे तुम्हाला दाखवते तो ब्लाऊज फक्त 15 मिनिटामध्ये फ्रंट आपण इथे शिवून घेतलेला आहे. त्यानंतर बघा खालच्या बाजूने अशी टिप देऊन घ्यायची. जर आपल्याला प्रॅक्टिस असेल तर, जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला थोडासा वेळ लागू शकतो. इथे बघा दुसऱ्या बाजूला पण आपल्याला त्याच प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. ब्लाऊजच्या बाजूने ही क्रॉसपट्टी आहे ती सरळ ठेवून घ्यायची, वरच्या बाजूने आपण उलटी दिसणार आहे दाखवल्याप्रमाणे. त्याचबरोबर आपल्याला बघा अशा प्रकारे आपण ब्लाऊज हा फोल्ड करून घ्यायचा गोल आणि त्यानंतर अशी टिप देऊन घ्यायची. दोन्ही भाग एकसारखे आहेत आपण तरीही तुम्हाला समजण्यासाठी व्यवस्थित पूर्ण मी दाखवलेला आहे, कुठेही स्किप केलं नाही. बघा छान असा आपला दुसराही फ्रंट भाग तयार झालेला आहे. त्याचबरोबर खालून तिथेही मी दाबटीप देऊन घेते, म्हणजे आपण त्याला जोडलेलं आहे ते व्यवस्थित फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला दिसेल. तर बघा हुक लावण्यासाठी हुकपट्टी आपण अगोदर लावून घ्यायची आहे. वरच्या बाजूनेही फोल्ड करायचं आहे आणि खालच्या बाजूने, कारण आपलं वरच्या बाजूने गळ्यालाही फिनिशिंग झालेली आहे आणि खालीही झालेली आहे कमरेच्या बाजूला, त्यामुळे अशी ट्रिक वापरायची आहे. त्यानंतर बघा असं डबल करून घ्यायचं आणि त्यावरून एक नख मारायचा आणि आतमध्ये बरोबर फोल्ड करायचं. एकदम छान फिनिशिंग सहित आपली हुकाची पट्टी ही तयार होते. आता पुढे बघा आपण काय करायचे, पुढे आपल्याला जे लुक्सची पट्टी बनवायची आहे, लुक्ससाठी आपण अस्तर आणि ब्लाऊज हे जॉईंट करून घेतलेलं आहे. 2 इंचची पट्टी घेतली मी इथे, 2 ते 2.5 इंच घेऊ शकतो जशी ब्रॉड पाहिजे त्या प्रकारे. आणि जी हुकाची आहे ती 1.5 इंचाची घेतली आहे. आतल्या बाजूने जोडून वरच्या बाजूला आपल्याला अशी डबल फोल्ड करून अशी व्यवस्थित घ्यायची आहे. आणि इथे वेळ वाचवण्यासाठी बघा आपण ह्याला मशीनवरच लुक्स बनवायचे आहे. जेव्हा आपण घाईगडबडीमध्ये ब्लाऊज शिवतो, एकदम अर्जंट असतो, तेव्हा हे ट्रिक वापरायला काहीच हरकत नाही, कारण वेळ नसतो आपल्याकडे. जर जेव्हा आपण निवांत असतो तेव्हा हातावरही लुक्स बनवू शकतो. हेही लुक्स असतात ते खूप छान असे बसतात आणि खराब होत नाहीत. काहींना जसं आवडते तसं कस्टमरचं आपण त्या प्रकारे आपण करायचं आहे. बघा इथे आपले लुक्स बनवायचे तेही मी इथे बनवून घेतलेले आहेत. बघा छान फिनिशिंग सहित दोन्ही फ्रंट आपले तयार झालेले आहेत. जर काही प्रॉब्लेम वाटत असेल, काही समजत नसेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.